अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आठवा वेतन आयोगात पे लेवल S1 ते S15 नवीन वेतन श्रेणी फिटमॅट फॅक्टर 2 प्रमाणे कशा पद्धतीने आपण सविस्तर पाहणार आहोत. 16 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल लगेच सबस्क्राईब करा, असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. पाहूया सविस्तर. केंद्र शासनामार्फत आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबतची प्रक्रिया सुरू झाली. 1 जानेवारी 2026 पासून हा नवीन वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. राज्य शासन सेवेत कार्यरत अधिकारी व कर्मचाऱ्यांवर देखील याचा थेट परिणाम होणार आहे. त्यामुळे नव्या वेतन श्रेणी, मूलभूत पगार आणि स्तरानुसार होणारी वाढ याबाबत कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता आहे. फिटमॅट फॅक्टर म्हणजे काय? नवीन वेतन आयोग लागू करताना फिटमॅट फॅक्टर हा सर्वात महत्त्वाचा आधार मानला जातो. सध्याच्या वेतनावर किती टक्के वाढ लागू करायची हे या फॅक्टरवर अवलंबून असते. कर्मचारी संघटनांनी सरकारकडे किमान 2 पॉईंट पट फिटमॅट फॅक्टर लागू करण्याची मागणी केली आहे. म्हणजे सध्याच्या मूलभूत वेतनाला थेट 2ने गुणून नवीन वेतन ठरवण्याचा प्रस्ताव आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात चांगली वाढ अपेक्षित आहे. आठव्या वेतन आयोगानुसार अंदाजित नवीन मूलभूत वेतन श्रेणी पे लेवलनुसार सध्याच्या 7 CPS मधील मूलभूत वेतनाला 2% फिटमॅट फॅक्टर लावण्यास 8 CPS मध्ये खालीलप्रमाणे अंदाजित वेतन श्रेणी लागू होऊ शकते. पे लेवल सध्याचे मूळ वेतन अनुमानित आणि फिटमॅट फॅक्टर 2नुसार नवीन अंदाजित वेतन. S1 मूलभूत वेतन 18,000, फिटमॅट फॅक्टर 2नुसार 36,000 वेतन मिळणार. S2ला 19,900, सध्याच्या मूलभूत वेतनानुसार 39,800 2% फिटमॅट फॅक्टर पगार होणार. S3ला 21,700 मूलभूत वेतनानुसार 43,400 पगार मिळणार. S4साठी सध्याच्या मूलभूत वेतनानुसार 25,500 51,000 रुपये 2 टक्क्याने पगार मिळणार. 29,200 मूळ वेतनानुसार 58,400 2% पे लेवलला पगार मिळणार. 35,400 मूळ वेतनानुसार 70,800 पगार मिळणार. S7साठी 44,900 मूळ वेतनानुसार 89,800 पगार मिळणार. 47,600 मूळ वेतनानुसार 95,200 पगार मिळणार. S9 53,100 एक मूळ वेतनानुसार 1,06,200 पगार मिळणार. S10 मूळ वेतनात 56,100 1,12,200 2 टक्क्याने पगार मिळणार. S11ला 67,700 मूळ वेतनानुसार 1,35,400 2 टक्क्याने पगार मिळणार. S12नुसार 78,800 मूळ वेतनानुसार 1,57,600 पगार मिळणार. S13नुसार 1,18,500 मूळ वेतनानुसार 2,37,000 पगार मिळणार. S14 1,44,200 मूळ वेतनानुसार 2,88,400 वेतन मिळणार. S15 1,82,200 मूळ वेतनानुसार 3,64,400 एवढा पगार वाढणार. फिटमॅट फॅक्टर 2 लागू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या मूलभूत वेतनात थेट दुप्पट वाढ होतील. यासोबत HRA, TA, DA यासारख्या भत्त्यांची रक्कमसुद्धा वाढेल. त्यामुळे एकूण पगारात समाधानकारक वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र वरील तक्ता हा अंदाजित असून अंतिम निर्णय केंद्र सरकारच्या आदेशानंतरच लागू होईल. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.